कंत्राटदार आणि नगरपरिषदच्या संगनमताने भ्रष्टाचार, जनतेच्या पैशांची लूट, निविदा मॅनेज करून 79 लाखांचा घोटाळा, घोटाळेबाजांचे पितळ पडणार उघडे. साहेब, तुम्हाला हे कसं जमलं हो? लवकरच नावे येणार पुढे.
वर्धा शहरात गेल्या 2.5 वर्षांपासून प्रशासक कार्यरत आहे, ज्यात मुख्याधिकारी राजेश भगत विविध कारणांमुळे वर्धेच्या कारकिर्दीत बरेच गाजले. वर्धा नगर परिषद ही स्वच्छता कार्यात पुरस्कृत असताना कचरा विलगीकरण प्रक्रिया, प्लास्टिक बंदी या प्रक्रियेत वर्धेच्या नागरिकांमध्ये लोकजागृती नसल्याने नगर परिषदेची स्वच्छ सर्वेक्षणमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे कारण देत राजेश भगत साहेबांनी जनतेच्या जनजागृतीसाठी 79 लाखांची जनजागृती मोहिमेचा ठराव पारित केला. मात्र ही मोहीम राबवण्यासाठी एकाच विभागातील काही विशिष्ट निविदाच प्राप्त झाल्या, ज्यातील महाराष्ट्र एंटरप्राइजेस कराड या कंत्राटदारास कंत्राट देण्यात आला. आश्चर्याची बाब ही आहे, कंत्राटदारास कंत्राट देत असताना किमान आवश्यक असणाऱ्या शर्तीची पूर्तता नसताना कंत्राट देण्यात आला. सोबतच कंत्राटासाठी दस्तऐवजमध्येही फेरफार केल्याचे दिसून येत असल्याने जनतेच्या पैशांचा लाभ जनतेच्या कामात कमी आणि अधिकारी व कंत्राटदारांचे पोट भरण्यात जास्त होत आहे का, असा प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित होत असून मोठा भ्रष्टाचार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत होणाऱ्या या जनजागृती व कामांच्या निविदेची चौकशी जिल्हा प्रशासन करणार का? मुख्याधिकारी राजेश भगत आणि महाराष्ट्र एंटरप्राइजेस कराड यांच्या संगनमताने होत असलेल्या भ्रष्टाचारावरील चर्चेला अंकुश लागणार का? जनतेच्या पैशांचा होणारा अपव्यय व भ्रष्टाचाराचे पितळ उघडकीस आणण्यास जिल्हा प्रशासन नेमके काय पाऊल उचलणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहेत. Jansangram news Wardha.